लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली नगरपंचायतच्या वतीने मतदान जनजागृती मोहीम ठिकठिकाणी राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कणकवली पटवर्धन चौक येथे मतदार यांना प्रोत्साहित करण्यासाठी लक्षवेधक रांगोळी काढण्यात आली. रांगोळीद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी कणकवली नगरपंचायत मार्फत पथनाट्य, रॅली, लोकशाही दिंडी इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
Lok Sabha निवडणूक 2024 अंतर्गत स्वीप कार्यक्रमांतर्गत कणकवली नगरपंचायतकडनं विविध जनजागृतीचे कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्याच्यामध्ये पथनाट्य, त्याच्यानंतर रॅली, वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. या अंतर्गतच आज रांगोळीच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी ही रांगोळी तेथे काढले गेली आहे. यानंतर लोकशाही दिंडी आणि मानवी शृंखलेच्याद्वारे ही जनजागृती भविष्यात केली जाणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.